सोन्याचे भाव वाढल्यामुळे ते आता गरीब आणि मध्यमवर्गीयांच्या आवाक्याबाहेर जाताना दिसतंय. काही दिवसांपूर्वी आपण सोन्याचे भाव इतके का वाढतायत हे सांगताना भारत सोन्याची मोठ्या प्रमाणामध्ये आयात करतो, ज्याच्यामुळे सोनं महाग मिळतं हे सांगितलेलं होतं. पण आता एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. भारतातील ओडिशा राज्यामध्ये सोन्याचा साठा आढळून आलेला आहे. ओडिशा राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये हा सोन्याचा साठा मिळालेला आहे. संपूर्ण देशासाठी ही महत्वाची बातमी आहे. ओडिशाचे खाणकाम विभागाचे मंत्री विभूतीभूषण जेना यांनी ओडिशाच्या विधानसभेमध्ये या संदर्भातली माहिती दिलेली आहे. ओडिशातील अनेक जिल्ह्यांमध्ये सोन्याचे साठे सापडलेले आहेत, ज्याच्यामुळे ह्या परिसरामध्ये आणखीन खाणकाम केलं जाऊ शकतं आणि या सोन्याच्या साठ्याच्या शोधामुळे या राज्याची अर्थव्यवस्था अधिक मजबूत होईल आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. यासोबतच आता ओडिशामध्ये जे सोन्याचे साठे सापडलेले आहेत याच्यामुळे भारताचं सोन्याच्या आयातीवरचं अवलंबित्व कमी होईल आणि भारतातील सोन्याचे भाव कमी होतील असं सुद्धा एक गृहीतक मानलं जात आहे. या गृहीतकामध्ये कितपत तथ्य आहे हे आज आपण जाणून घेऊयात आणि ओडिशामध्ये सापडलेल्या सोन्याच्या साठ्याची माहिती सुद्धा घेऊयात. मध्ये मागील वर्षी जम्मू काश्मीरमधील रियासी जिल्ह्यामध्ये लिथियमचे मोठ्या प्रमाणामध्ये साठे सापडलेले होते. त्याच्यानंतरच्या काळामध्ये ओडिशामध्ये सोन्याचे साठे सापडलेले होते. तेव्हा ओडिशामधील तीन जिल्ह्यामध्ये नऊ ठिकाणी सोन्याचे साठे सापडल्याची माहिती ओडिशा सरकारने दिली होती. तेव्हा देवगड, केवझर, मयूरभंज या ठिकाणी सोन्याचे नऊ साठे सापडलेले होते. असंच एकदा दोन हजार बावीस दरम्यान राजस्थानच्या भिलवाडा जिल्ह्यामध्ये कोटडी भागामध्ये सुद्धा सोन्याची मोठी खाण सापडल्याची माहिती समोर आलेली होती. मिनरल एक्सप्लोरेशन कॉर्पोरेशनने दोन हजार आठ मध्ये कोटडी भागामध्ये सर्वेक्षण केलं होतं, ज्याच्यानुसार जमिनीमध्ये सोने आणि तांब्याचे मोठे साठे असल्याचं समोर आलेलं होतं. त्यावेळेस जमिनीखाली साठ ते एकशे साठ मीटर आतमध्ये खाणीमध्ये जवळपास सहाशे किलो सोनं आणि अडीचशे टन तांब्याचे साठे असल्याचा अंदाज व्यक्त केला जात होता. आता फक्त इतकंच सोनं मिळतंय का असं तुम्हाला वाटलं असेल, म्हणजे बघा फक्त सहाशे किलो सोनं असं तुम्हाला वाटू शकतं, पण लक्षात घ्या मानवी इतिहासामध्ये आजपर्यंत दोन लाख टनांपेक्षा जास्त सोन्याचं उत्खनन करण्यात आलेलं आहे आणि वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अंदाजानुसार जमिनीखाली आता फक्त पन्नास हजार टन सोनं शिल्लक आहे. थोडक्यात सोनं दिवसेंदिवस दुर्मिळ होत चाललेलं आहे. आता येऊया ओडिशामध्ये सापडलेल्या सोन्याच्या माहितीकडे. सुंदरगड, नबरंगपूर, अंगुल आणि कोरापुट या जिल्ह्यांमध्ये सोन्याचे हे साठे सापडलेले आहेत. याशिवाय मलकानगिरी, संबलपूर आणि बौद्ध जिल्ह्यांमध्ये सुद्धा सोन्याच्या उपस्थितीचे एकूण तिथे संकेत मिळालेले आहेत. आता हे जे सोनं सापडलेलं आहे या शोधामुळे ओडिशाला भारतातील सर्वात श्रीमंत खनिज प्रदेशाच्या यादीमध्ये सामील होण्याची संधी सुद्धा प्राप्त झालेली आहे. भारतामध्ये सोनं फार कमी ठिकाणी उपलब्ध आहे, फार कमी ठिकाणी त्याचं उत्खनन करण्यात आलेलं आहे आणि जवळपास ज्या काही खाणी आपल्या इथं आहेत आता त्या ठिकाणी सोनं मिळणं जवळपास बंद झालेलं आहे. त्याच्यामुळं आता जे सोन्याचे साठे सापडलेले आहेत ते भारतासाठी फार महत्वाचे आहेत. मयूरभंज जिल्ह्यामध्ये जशीपूर, सूर्यागुडा, रुआंसी, इदेलकुचा, मिरेदेही, सुलेपत आणि बदाम पहार यासारख्या अनेक ठिकाणी सोन्याचे साठे असल्याची माहिती समोर येते. यापूर्वी देवगड जिल्ह्यातील आदासा रामपल्ली परिसरामध्ये तांब्याच्या उत्खननादरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये सोनं सापडलेलं होतं. केवंझर जिल्ह्यामध्ये गोपूर, गाझीपूर, सालेकाना आणि देमेरी मुंडा या भागामध्ये सुद्धा सोन्याचा शोध सुरू असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. ओडिशा सरकार देवगड जिल्ह्यातील पहिल्या सोन्याच्या खाणीचा ब्लॉकचा लिलाव करण्याची योजना सुद्धा आखताना दिसून येते. म्हणजेच काय, सोन्याचे साठे सापडलेले आहेत याची पुष्टी झालेली आहे. लिलाव करणार म्हणजे जवळपास सगळ्या गोष्टी फायनल झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे या राज्याच्या खाण क्षेत्राला मोठी चालना मिळू शकते. इथे मोठ्या प्रमाणामध्ये इतर खनिज सुद्धा मिळतात, पण आता सोनं सुद्धा जर का मिळणार असेल तर त्या ठिकाणी खाणकाम जे आहे ते अजून मोठ्या प्रमाणात केलं जाऊ शकतं. पण हे सोनं जे त्या ठिकाणाहून खाणकाम करून बाहेर काढायचं आहे, त्याचं उत्खनन जे करायचं आहे, त्याच्यासाठी नेमकी किती कॉस्ट येणार आहे, मिळणारं सोनं आणि करावी लागणारी इन्व्हेस्टमेंट याचा ताळमेळ कुठे लागतोय का हे समजून घेण्यासाठी भारतीय भूगर्भीय सर्वेक्षण जी एस I आणि ओडिशा मायनिंग कॉर्पोरेशन हे सर्वजण या ठिकाणची तपासणी करतायत. त्या संदर्भात त्यांचा अहवाल येणाऱ्या काही दिवसांमध्ये समोर येऊ शकतो. तांत्रिक अहवाल सुद्धा समोर येणं अजून अपेक्षित आहे. त्याच्यानंतर या सर्व अहवालांचा आढावा घेतला जाईल आणि त्याच्यानंतरच सर्व गोष्टी आपल्या समोर येतील. सध्या प्रारंभिक सर्वेक्षण सुरू आहे. देवगडच्या जलाधी भागामध्ये तांब आणि सोनं या दोघांचाही शोध सुरू आहे आणि लवकरच या संदर्भात सुद्धा माहिती समोर येणार आहे. आता नेमकं किती सोनं या ठिकाणी सापडणार किंवा किती सोनं खाली आहे याचही अजून माहिती समोर आलेली नाही, स्पष्ट असा आकडा काही समोर आलेला नाहीये. भारताच्या इथं सोनं जे सापडल्याची बातमी येते याच्या अगोदर या वर्षाच्या सुरुवातीला पाकिस्तानमध्ये सुद्धा आठशे अब्ज पाकिस्तानी रुपयांचे सोने मिळेल अशी माहिती आपण दिलेली होती. पाकिस्तानमधल्या पंजाब प्रांतामध्ये सिंधू नदी किनाऱ्यावरती बत्तीस किलोमीटरच्या परिसरामध्ये सोन्याची खाण मिळाली होती आणि हे सोनं सहाशे त्रेपन्न टन असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली होती. पाकिस्तानच्या जिओलॉजिकल सर्वे विभागानं एकशे सत्तावीस ठिकाणी तपासणी केल्यानंतर हे सोनं त्या ठिकाणी असल्याची पुष्टी सुद्धा केली होती. फक्त त्यांची इथं अडचण इतकीच आहे की हे सोनं उत्खनन करण्यासाठी जे रिसोर्सेस लागतात, जो फंड लागतो, जे त्या ठिकाणी त्यांना कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करावे लागणार आहे ते त्यांच्याकडे उपलब्ध नाहीये. आणि जे काही सोनं त्यांच्याकडे इतर ठिकाणी उत्खनन सुरू आहे ते बलुचिस्तान भागामध्ये सुरू आहे. बलुचिस्तानमध्ये नेमकं काय सुरू आहे याची आपण माहिती दिलेली आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा सोन्याचा जगातील सर्वात मोठा साठा चीनमध्ये सापडलेला होता आणि या खाणीचं मूल्य त्र्याऐंशी अब्ज अमेरिकन डॉलर असल्याचा अंदाज व्यक्त केला गेला होता.
दक्षिण आफ्रिकेतील साऊथ डीप या खाणीला मागे टाकत आतापर्यंतचा सर्वात मोठा साठा हा चीनमध्ये असल्याचं समोर आलेलं होतं, ज्याच्यामध्ये सुमारे नऊशे मेट्रिक टन साठा आहे असं सुद्धा सांगितलं जात होतं. त्याच्याशी तुलना करता भारतामध्ये जे सोनं सापडतंय हे फार कमी आहे. आता हे किती सोनं आहे किंवा आजपर्यंत किती सोनं बाहेर काढलं गेलं हे ठामपणे जरी सांगता येत नसलं तरी सुद्धा ही गोष्ट फार महत्वाची आहे की भारत सोन्याची जी गरज आहे आपल्या इथली ती आयात करून भागवतो. खाणींचं सर्वेक्षण आता या ओडिसामध्ये होईल, त्याच्यानंतर मग लिलाव होईल आणि मग खाणकाम सुरू होणार आणि मग त्याच्यापासून सोनं बाहेर काढलं जाणार. या सर्व प्रोसेसला कमीत कमी तीन ते पाच वर्ष अगदी सहजपणे लागू शकतात आणि त्याच्यामुळं नजीकच्या भविष्यामध्ये भारतामध्ये सापडलेल्या या खाणींमुळे सोन्याचे भाव कमी होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. याच्यातून जास्तीत जास्त काय होऊ शकतं तर ओडिसामध्ये रोजगाराच्या संधी निर्माण होऊ शकतात, इतकंच आजच्या दिवशी आपण म्हणू शकतो. आता या सोन्याच्या किमती जगभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या आपल्याला वाढलेल्या दिसत आहेत त्याच्यामध्ये पुरवठा, मागणी, जागतिक आर्थिक परिस्थिती, भूराजकीय घटना, चलनामध्ये होत असलेले चढ उतार यांसह अनेक ज्या घटना आहेत त्या घटना कारणीभूत ठरतात आणि तेव्हा कुठे जाऊन सोन्याचा दर जो आहे तो निर्धारित केला जातो. आर्थिक अनिश्चितता असेल, राजकीय अस्थिरता असेल, यासोबतच जर का गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक काढून घेत असतील आणि सोन्याच्या पर्यायाकडे वळत असतील त्यावेळेस सुद्धा सोन्याचे भाव जे आहेत ते वाढलेले आपल्याला दिसून येतात. कठीण काळामध्ये सर्वात सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याचाच आधार हा अगदी अनादी कालापासून घेतला गेलेला आहे. सोन्याच्या दरामध्ये अगदी कमी कालावधीमध्ये बदल होऊ शकतो. काही वेळेस एकाच दिवसामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चढ उतार सुद्धा पाहायला मिळतात. त्याच्या मागे अनेक घटना कारणीभूत असतात, जसं की दागिने उत्पादक, गुंतवणूकदार यासोबतच केंद्रीय बँकांकडून जर का मोठ्या प्रमाणात मागणी निर्माण झाली तर त्याच्यामध्ये चढ उतार होऊ शकतो. महागाई, व्याजदर यासोबतच एक्सचेंज रेट जे आहेत, जागतिक आर्थिक परिस्थितीमध्ये झालेला बदल याच्यामुळे त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. युद्ध, नैसर्गिक आपत्ती यासोबतच जर का काही प्रमुख अर्थव्यवस्था ज्या आहेत त्यांच्यामध्ये जर का काही वाद निर्माण झाला तरी सुद्धा सोन्याच्या किमतीमध्ये चढ उतार दिसून येतो. यासोबतच खाण उत्पादन, सोन्याच्या पुरवठ्यासह त्याचा पुनर्वापर आणि सेंट्रल बँक्स यांनी जर का मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची विक्री केली तरी सुद्धा याच्या किमतीमध्ये चढ उतार आपल्याला दिसून येतो. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सोन्याची किंमत ठरवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतात. त्याच्यामुळे आजच्या दिवशी जर का आपण बघितलं तर आपल्याला भूराजकीय तणाव मोठ्या प्रमाणात असल्याचं दिसून येईल. म्हणजे इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे. इराण सुद्धा संघर्षामध्ये आधीमध्ये येताना दिसतो. अमेरिका जे आहे, अमेरिका सुद्धा थोडीशी अग्रेसिव्ह भूमिका घेताना आपल्याला दिसून येते. रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये संघर्ष सुरूच आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तरी सोन्याच्या किमतीमध्ये दिलासा मिळेल ही आशा सध्या तरी चुकीची वाटते. आणि भारतामध्ये सोन्याचे साठे सापडलेले आहेत म्हणून लगेच उद्यापासून किमती कमी होतील हे सुद्धा गृहीतक चुकीचं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका.